आणि या वर्षीच्या सप्ताहामध्ये सर्व प्रेमातून आपल्या गावचे आदर्श सरपंच आदरणीय जितेंद्र भाऊ यांनी मला निमंत्रण दिलं. ते निमंत्रण स्वीकारून या ठिकाणी येण्याचा योग म्हणून सर्व मायबापाचं मला पवित्र प्रसंगी दर्शन घडतंय, हे माझं परम भाग्य. माझ्याकडे लक्ष द्या. संपत्तीपेक्षा मानवी जीवनामध्ये संस्कृती महत्वाची आहे. कोण किती श्रीमंत याही पेक्षा कोण बोलतो तिकडं? कोण्या बाईचं लेकरू घ्या ते उचलून, बाहेरगावचं लेकरू घ्या ते लेकराला घ्या मावशी थोडं. माझ्या बोलण्याकडे थोडं लक्ष द्या. माझी विनंती आहे तुम्हाला, दहा वर्षाचा मुलगा होईपर्यंत त्या मुलावर संस्कार घडवणं घरामध्ये आईचं काम. महिला मंडळी, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुमचा भविष्यकाळ आनंदाचा असावा असं वाटत असेल तर पहिले दहा वर्षे बाई सावध पाहिजे. त्याही पेक्षा ज्या रात्रीला स्त्रीच्या पोटामध्ये गर्भाची धारणा तयार झाली, ज्या रात्रीला, त्या रात्रीपासून नऊ महिने नऊ दिवस बाई खूप सावध पाहिजे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली, हे महाराष्ट्रावर उपकार मातोश्री जिजामातेचे. तो ह्या पोटात असताना त्या बाईने जे संस्कार जीवनामध्ये जिवंत ठेवले त्याचा परिणाम आज या मंडपमध्ये एकाही माणसाच्या कपाळाला तुम्हाला गंध दिसला नसता, या मंदिरावर कळस दिसता नसता, बाईच्या गळ्यामध्ये काळी पोत आणि हातात बांगडी दिसली नसती. हे संस्कार जिवंत ठेवायचं काम महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी नाही केलं, त्यांच्या आईने केलेलं आहे.
हे मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई आता पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, जिजाईला.
इकडे लक्ष द्या. वयाच्या सोळाव्या वर्षी हातामध्ये नंगी तलवार घेतली. वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी, तिसाव्या वर्षी, बत्तीसाव्या वर्षी भरपूर शत्रूचा समाचार घेतला. वयाचे एक्कावन्न वर्षे जगला, पण एक्कावन्न वर्षापैकी पस्तीस वर्षे काट्या कुपाट्यात जगला, काळकुट्टा अंधारात जगला, दऱ्या खोऱ्यात जगला. असा जगाच्या पाठीवर एकच हिरा झाला, छत्रपती राजा शिवाजी. लहानपणी गाणं शिकलो होतो एक विठ्ठल भाऊ मी म्हणून सोळा वर्षाचा रपठ्ठा शिवाजी लढलाय मोगलाशी. इतकं पडतोय लई आवाक्याच्या बाहेर गोड नाही. सोळा वर्षाचा रपठ्ठा शिवाजी लढलाय मोगलाशी. आज कालचा रपठ्ठा लढतोय बायकोच्या बगलापाशी. कुत्रा भुकतो र भिवून पळतो म्हणे आधी त्याला धरा. जग उलटच झालं ऐका जगाची तरा. लहानपणी गाणं होतं आमचं. ए हसू नका, मापा थाका स्वतः मागे जरा. झालं खऱ्याच खोट न्याय जगातून पळाला. चोर खुशाल सुटतोय, संन्यासी जातोय तळाला. कालिदास म्हणे दुनिया बिघडली, वाचेव रे ईश्वरा. जग उलटच झालं ऐका जगाची तरा. हे कीर्तन फक्त आजचं महिला मंडळीसाठी. इकडं लक्ष द्या. मावशी टाळी वाजवीनं मला नाही आवडत. हसू नका, हसू नका. म्हातारपण तुमचा आनंदात जावं असं वाटत असेल तर तुमच्या घरातल्या लेकरावर तुमचे संस्कार पाहिजे. टाळी वाजवून माझं पोट भरत नाही. काय झालं बाई? तिकडे लक्ष द्या. पहिलीच्या वर्गामध्ये लेकरांनी पाच पैशाची पेन चोरली. सांगायला माहित त्याला काहीच चोरलं.
ए इथं बनाले बसू नका तिथं.
पेन चोरली पाच पैशाची. मावशी इकडे लक्ष द्या. आणि ते लेकरू घरी आलं ना आईला म्हणता, आई आई मी पेन चोरली आई. आई कशी कर लेक हसू नका. लेकराने पेन चोरली, आईनं ती हिसकावून घेतली, झाकून ठेवली आणि त्याच्या गालाचा मुक्का घातला. पेन चोरली आणि त्याच्या अंगावर हात फिरवला. मावशी कीर्तनात हसण्यासाठी नाही बोलत. चूक लेकरानं केली, त्याच्या थोबाडात चापट मारायला पाहिजे होती. भविष्य काळामध्ये सरकटे ओझर जिवंत राहावा असं वाटत असेल तर मावशी हो तुमच्या हातात आहे, तरुण कसा घडवायचा आहे.
बरोबर.
करमणूक म्हणून एक शब्द बोलत नाही तुम्हाला. पेन चोरली बाई, लेकराच्या गालाचा मुका घेतला. किती मूर्ख आहे बाई ती, किती चूक केली मावशी तो. तिच्या अंगावरून हात फिरवला. परिणाम जितेंद्र भाऊ पुढल्या हप्त्यामध्ये त्या पोराने एका लेकराचं दप्तरच चोरलं. हसू नका. आई आई मी दप्तर आणलं चोरून. आई म्हणते इकडे. अहो त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये महाराज इकडे लक्ष द्या, त्या मुलानं मास्तराचा मोबाईलच आणला.
असं ना.
करमणूक म्हणून ऐकू नका. लेकरानं जी जी चूक केली माय त्या लेकरावर पांघरून घालायचं काम माईने केलं आणि भारतातला एक नंबरचा डाकू झाला. एक नंबरचा डाकू झाला. कुणी चूक केली?
मायना.
जी बी my आणि जो बी बाप लेकराचा मुका घेत असेल आणि त्याचं तोंड चाटीत असेल तो या कीर्तनातला त्या लेकराचा एक नंबरचा दुश्मन आहे. लेकराचा इट नाही मला, अर्धा डझन लेकराचा बाप आहे मी. लेकराचा इट नाही, पण लेकराकडे पाहिल्याबरोबर त्या लेकरावर संस्कार जडले पाहिजे. हा, आज इथं कीर्तन करतोय मी, हजारो माणसं समोर आहेत, रोज हजारो माणसात येत आम्ही. मला आईने घडवलंय, महाराज घडवलंय, आमच्या आईने घडवलंय, आमच्या बापाने घडवलंय. ते विठ्ठल भाऊ पांडुरंगातल्या मंदिरासारखी व्यक्ती काय सुंदर भजन आहे. तुमची पुण्याई नाही महाराज, ही गरिबीतली तुमची माया असेल, पण तिच्या पोटात तुम्ही असताना हे संस्कार घडलेले आज नाही घडत हे. लाड उरावर आला तुमच्या, लाड भंगार झाले तरुण मुलं भंगार. चूक त्यांच्या आई वडिलाची लक्षात ठेवा. भविष्यकाळ माणसाचा चांगला असावा असं वाटत असेल तर तुमच्या घरात जन्माला आलेली संतती संस्कृतीने संपन्न असावी. पण खात नाही महाराज पैशावाल्याला, लय पडले पैशावाले.